बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी पुण्यातून सध्या समोर येते. पुण्यातील चव्हाणवाडा चिमण्या गणपती इथं आग लागली. मध्यवर्ती भागातील सदाशिव पेठेत आग लागल्यानं मोठी खळबळ माजली. अग्निशमन दलाच्या 4 गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. मोठी बातमी सध्या समोर येते पुण्यामधून. पुण्यामध्ये चव्हाणवाडा चिमण्या गणपती इथं ही आग लागलेली आहे. या आगीची दृश्य सध्या समोर आली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, चव्हाणवाडा चिमण्या गणपती इथं ही आग लागली, आग नेमकी कशामुळे लागली?
आता खरं तर दिवाळीनिमित्त सगळीकडे फटाक्यांची आतषबाजी जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते आणि या त्यामुळे पुण्यातील मध्यवर्ती भागामध्ये म्हणजे जिथे सदाशिव पेठचा जो भाग आहे त्याला हाऊस ऑफ सिटी म्हटलं जातं, या सदाशिव पेठेतील चिमण्या गणपती इथं चव्हाणवाडा जो आहे त्या चव्हाणवाड्याला आग लागलेली पाहायला मिळते आणि ही आग आहे थोड्याच काळामध्ये जे ते रुद्ररूप धारण केलेलं पाहायला मिळते आणि यामुळे जवळपास 7 गाड्या आता अग्निशामक दलाच्या त्या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. अग्निशामक दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत की घरामध्ये काही लोक अडकल्याची देखील माहिती मिळते, त्यांना बाहेर काढून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न जे आहेत ते या सगळ्या अग्निशामक दलाकडून केले जात आहेत आणि मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे आजूबाजूला घरं जे आहेत ते चिटकून आहेत, त्यामुळे इतर ठिकाणी ही आग पसरू नये देखील प्रयत्न जे आहेत जात आहेत. तिथली लाईट देखील आता बंद केल्याची माहिती मिळते. विद्युत पुरवठा खंडित करून इतर ठिकाणी कुठे पसरू नये प्रयत्न जे आहेत ते अग्निशामक दलाच्या माध्यमातून सध्या घडीला.
निश्चित रोहन, त्यामुळे एकंदरीतच या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.